नमस्कार, Nayan Marathi recipe मध्ये मी नयन सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या व नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बहीण भावाचं जसं नातं गोड असतं ना, तशीच आज आपण गोडाची रेसिपी बघतोय, अगदी आपल्या लाडक्या भावासाठी. आणि ती जर बहिणीने तिच्या हाताने बनवलेली असेल ना, तर त्याची टेस्ट काही वेगळीच असते बरं का. अशीच आज आपण टेस्टी रेसिपी बघतोय, ती म्हणजे नारळाची बर्फी किंवा मग नारळाची वडी. ही रेसिपी करायला थोडासा वेळ लागतो बरं का, पण खायला इतकी झटपट खाल्ली जाते ना, इतकी ती भारी असते. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलवर जर Nayan Marathi recipe या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू. नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपण ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवतोय. तर त्यासाठी इथं मी दोन मध्यम आकाराचे नारळ घेतले आणि हे नारळ मी इथं हे खोबरं हे स्क्रॅपर तुम्ही बघू शकता, ह्या स्क्रॅपरने, याला कोकोनट स्क्रॅपर असं म्हणतात, याने मी नारळ खोबरं खोवून घेतलंय. तर तुमच्याकडे जर हे स्क्रॅपर नसेल तर तुम्ही हे नारळ फोडून घ्यायचे. त्या खोबऱ्याच्या पाठीचा जो काळा भाग असतो तो काढून त्याचे बारीक काप करायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे. अगदी याच पद्धतीने नारळ बारीक होतो खोबरं. तर मी इथं ह्या स्क्रॅपरने खोबरं खोवून घेतलंय. तुम्ही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. नारळ खोवून घेतलाय. आता ही वाटी तुम्ही बघू शकता, तर ह्या वाटीने मी चार वाट्या खोवलेला नारळ घेतलाय. तर चार वाट्यांसाठी इथं मी तीन वाट्या अख्खी साखर घेतली, दोन चमचे पोह्याचे इथं साजूक तूप घेतलंय, त्यानंतर काजू बदामाचे तुकडे घेतले आणि अर्धा अर्धी वाटी इथं साईसह दूध घेतलंय. तुम्ही अगदीच दूध घा घेऊ शकता किंवा साय घेतली तरी चालेल. मी इथं दुधासह साय घेतली, ती अर्धी वाटी घेतली आहे. त्यानंतर वेलदोड्याची पावडर एक चमचा घेतली. हे झालं साहित्य. यानंतर आता आपण घेतलेला जो खोवलेला खोबरं आहे ते आता परतून घेणार आहे. आता खोबरं आपण परतून घेतोय, त्यासाठी मी एक कढई गरम करायला ठेवली. तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई असेल तर तीही वापरू शकता, पण कढई घेताना जाडबुडाची घ्यायची आहे, म्हणजे खोबरं खाली लागलं जात नाही. आता त्यानंतर आपण घेतलेलं साजूक तूप यात टाकून घेऊ. बरेच जण तूप घालत नाही, पण तूप घातल्यामुळं आपलं खोबरं ओलसर असतं, ते लगेच कढईला लागत नाही, कारण ओलं खोबरं लगेच कढईला चिकटलं जातं, त्यामुळे थोडंसं तूप घालायचं, म्हणजे आपल्या वड्यांना टेस्टही छान येते आणि खोबरंही व्यवस्थित भाजलं जातं. तूप आपलं गरम झालंय, त्यानंतर आपण घेतलेलं खोबरं यात टाकून घेऊ. आपल्याला लोच ठेवायची आणि कमी गॅसवर आपल्याला हे तीन ते चार मिनिटासाठी परतवून घ्यायचंय.
खोबरं परतत असताना आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि अगदी सारखं हलवत आपल्याला हे खोबरं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कढईलाही खाली लागत नाही. तीन ते चार मिनिटं आपलं खोबरं परतवून झालंय. यानंतर आपण दुधासह जी साय घेतली ती लगेचच यात घालणार आहे आणि ही साय आणि दूध हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण लगेचच यात साखर घालणार आहे. तर चार वाट्या खोबऱ्यासाठी मी इथं तीन वाट्या साखर घेतली आहे. तुम्ही यापेक्षा कमीही घालू शकता किंवा थोडं. आपण खोबरं परतवून घेतो कारण त्यात थोडंसं मॉइश्चर असतं, ते ड्राय होतं आणि आपल्या वड्यात जास्त दिवस टिकण्यास मदत होते. त्यामुळे आपण इथं खोबरं तीन ते चार मिनिटं आधी परतवून घेतलं आणि खोबरं थोडंसं सुकं झालं की मग बाकीचे साखर, दुधासह जी साय घेतली ती यात घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता साखर घातल्याच्या नंतर हे मिश्रण बऱ्यापैकी पातळ होतं, जसं खिरीचं मिश्रण तयार होतं त्याच पद्धतीने हे मिश्रण तयार होतं. आता आपण यात साखर घातली, साखर पूर्णपणे यात वितळली. हे अगदी खीर जशी असते त्याप्रमाणे हे मिश्रण झालं. आता हे जो आता हे तोपर्यंत परतायचं जोपर्यंत ह्या मिश्रणाची गोळी बनत नाही तोपर्यंत हे परतवून घ्यायचं. याला थोडासा वेळ जास्त लागतो, पण वडीही तितकीच छान लागते ना, मग थोडासा वेळ गेला तर काय बिघडतं. आणि हे मिश्रण परतत असताना आपल्याला सारखं हलवून घ्यायचंय आणि गॅस आठवणीने बारीक ठेवायचा, म्हणजे हे मिश्रण कढईला खाली लागत नाही. नॉनस्टिकची कढई जर असेल तर चिकटण्याचे चान्सेस थोडेसे कमी असतात, पण मी इथं स्टीलची कढई घेतली त्यामुळे हे सतत हलवून घ्यायचंय. दहा ते अकरा मिनिटं आपलं मिश्रण छान परतवून झालंय. आता बऱ्यापैकी हे घट्टसर झालंय. आपण एकदा चेक करून बघू. एक डिश घ्यायची, त्यामध्ये हे थोडंसं मिश्रण घालायचं आणि थोडंसं थंड झालं की मग याची हातावर गोळी बनते की काय आपण बघून घेऊ. आता हे मिश्रण थंड झालंय, हाताला चिकटत नाही आणि याची गोळी बनते, म्हणजे हे मिश्रण आपल्याला वड्यांसाठी छान झालंय. आता आपण गॅस बंद केलाय. त्यानंतर आपण जी एक चमचा वेलदोड्याची पावडर घेतली ती यात टाकून घेऊ. शेवट घातली आहे म्हणजे त्याचा वास टिकून राहतो. आणि आता हे लगेचच आपल्याला ज्या ताटामध्ये आपल्याला वड्या थापायच्या त्या ताटात आपण हे मिश्रण काढून घेणार आहे. मिश्रण काढण्याच्या आधी ज्या भांड्यात आपण वड्या थापणार आहे त्या भांड्याला बटर पेपर किंवा मग तुम्ही तूप टाकून ते व्यवस्थित त्या भांड्याला ग्रीस करून घ्यायचे, म्हणजे आपल्या वड्या खाली चिकटत नाही. आता हे लगेचच आपण त्या ताटात ओतून घेणार आहे. आता ह्या ताटामध्ये आपण वड्या थापणार आहे, तर त्यासाठी मी ह्या ताटाला तूप लावून घेतलंय. त्यानंतर आपण जे काजू बदाम पिस्त्याचे तुकडे घेतले ते आपण ह्या ताटामध्ये खाली टाकून घेणार आहे.
हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. आपण खाली टाकतोय म्हणजे जेव्हा आपण वड्या थापतो, जेव्हा वड्या आपण कापतो त्यावेळेस ते वरच्या साईडने येतात, म्हणून हे खाली टाकून घ्यायचे. आता हे मिश्रण आपण हे गरम असतानाच ह्या स्पॅच्युलाच्या मदतीने आपण हे थापून घेतलं. तुमच्याकडे जर असा स्पॅच्युला नसेल तर एखादी सपाट बुडाची वाटी घेऊन तुम्ही हे मिश्रण थापून घेऊ शकता. आता हे गरम असताना थोडंसं कोमट आहे तर आपण याच्या वड्या पाडून घेणार आहे. आता हे मिश्रण थंड झालं आहे, म्हणजे अगदीच थंड नाही, कोमट आहे. लगेचच आपण याच्या वड्या पाडणार आहे. पण वड्या पाडण्याच्या आधी हे ताटातून साईड याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे ते पडायला सोपं जातं. आता मी इथे एक पोळपाट घेतलाय. आता हे ताट आपण ह्या पोळपाटावर उलटं करणार आहे. असं थोडंसं टॅप करून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित निघतं. आणि आता अलगद ताट आपल्याला वर उचलून घ्यायचं आहे. मस्त तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपलं मिश्रण निघालेलं आहे. तर आता आपण गरम आहे थोडंसं लगेच वड्या पाडून घेऊ. आता आपण वड्या पाडून घेतोय. थोडंसं मिश्रण गरम आहे तेच आपल्याला वड्या पाडून घ्यायचे, कारण मिश्रण जर थंड झालं तर आपल्याला वड्या पाडता येत नाही. उभे काप आपण करून घेतले, त्यानंतर आडवे करून घेतोय. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही लहान मोठ्या आकारात वड्या पाडून घेऊ शकता. तर या पद्धतीने आपण वड्या कट करून घेतल्या. आता एक वडी मी तुम्हाला दाखवते. अगदी छान अशा आपल्या वड्या तयार झाल्या. आता एक वडी मी तुम्हाला मोडून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी अलगद आपली वडी तयार झाली. अगदी खुसखुशीत ह्या वड्या तयार होत्या. ज्या पद्धतीने तुम्हाला मोजमाप सांगितलं किंवा परतण्याची जी वेळ आहे ती सांगितली त्याच पद्धतीने तुम्ही ह्या वड्या करा, करा. मिश्रण खूप जास्त घट्टसर होऊ द्यायचं नाही, कारण हे मिश्रण कडक होऊ शकतं, त्यामुळे आपल्या वड्या ह्या खुसखुशीत होत नाही. जेवढं आपण वेळ सांगितली त्याच वेळेनुसार हे मिश्रण परतवून घ्या. जे प्रमाण सांगितलंय त्याच प्रमाणानुसार ह्या वड्या करा. अगदी खुसखुशीत आणि टेस्टी वड्या तयार होतात. तर नारळी पौर्णिमा आली म्हणजेच रक्षाबंधन, तुम्ही तुमच्या भावासाठी गिफ्ट म्हणून नक्कीच ह्या वड्या करू शकता. तर अगदी स्वीट बॉक्स जो भेटतो ना आपल्याला मार्केटमध्ये, तर स्वीट म्हणून तुम्ही ही खोबऱ्याची बर्फी किंवा वडी नक्कीच नेऊ शकता. तर रेसिपी नक्की करून बघा, आवडली तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.